नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बऱ्याच बाजार समितीचा कापूस बाजारभाव मंदावलेला दिसत आहे. अशातच आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती किनवट या ठिकाणी अवकालेली बासष्ट क्विंटल जास्तीचा दर मिळालेला आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे वीस रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी अवकालेली आठशे पंचेचाळीस क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे एकसष्ट रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती समुद्रपूर या ठिकाणी अवकालेली सातशे सात क्विंटल, जास्तीत दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी अवकालेली तीनशे वीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे.